नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेच्या नागाव शाखेचे भव्य वास्तूत स्थलांतरण करण्यात आलंय. कणेरी मठाचे परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते स्थलांतरणाचा सोहळा संपन्न झालाय. कर्मवीर पतसंस्थेने सामान्य सभासदांची समाजात पत निर्माण केल्याचे गौरवोद्गार काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी काढले. स्थलांतरणाच्या या सोहळ्याला चेअरमन raosaheb_patil यांच्यासह संचालक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
सांगलीतील कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेने चेअरमन रावसाहेब जिनगोंडा पाटील यांच्या नेतृत्वाखाली बँकिंग क्षेत्रात गरुड झेप घेतली आहे. नुकतेच कर्मवीर पतसंस्थेच्या hatkanagle तालुक्यातील नागाव शाखेचे परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते भव्य वास्तूत स्थलांतर करण्यात आले. यावेळी बोलताना स्वामीजींनी कर्मवीर पतसंस्थेने सामान्य माणसाला समाजात चांगली पत मिळवून दिल्याचे गौरवोद्गार काढले. तसेच सर्व भेदभाव बाजूला ठेवून माणसाने माणसाच्या मदतीला पुढे आले पाहिजे असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमात चेअरमन raosaheb_patil यांच्यासह सर्व संचालक, सभासद आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.